इथून वापस येणार आहे.
राहिलं कुठे तू? राहिलं कुठे?
हे आपला नाही का नगर.
कोणी प्यायला लावलंय तुझे?
अरे नगरला आहे मी.
नगरला मग काय आलं?
हा
गडकिल्ला दारू प्यायची जागा आहे का? दारू प्यायची जागा आहे? दारू प्यायची जागा आहे का ही?
मग अरे
हा.
मग म्हणतो का?
आपण येथून वापस चाललो मी.
आणि तुम्ही काय पिऊ देता यांना?
मी एकटा चाललोय मी वापस.
एकटा चाललंय म्हणजे?
बाटली बिटली घेऊन.
अरे खुशाल नाही बाबा.
नाव काय तुझं?
कुठला आहे तू?
गौरव चौधरी.
कुठं नगरमध्ये राहतो असं?
हा.
तुला लाज वाटते का गड किल्ल्यानं दारू पितो?
उधर.
हा.
हा.
दारू काय पितो, लाज वाटते का तुला गड किल्ल्यानं?
अरे गड किल्ला नाही आपण.
मग हे काय, मग गड किल्ला नाही मग काय?
हा सॉरी बाबा.
काय सॉरी?
फेकू का?
तेव्हा तेव्हा तेव्हा
वत खाली ती बाटली पण वत, बाटली फेक, बाटली काढ ती, बाटली काढ ती.
ही बाटली मराठी का तू?
हा.
मध्ये अर्धी बाटली आहे अजून, बाटली काढ रे.
आज जो तुला कदर आहे का कोणाची?
हा घे बाबा. हा घे तिकडे.
फेक तूच, तूच फेक तिकडं, वत तिकडं जाय.
तू एक मला काय देतो? हा? फेक.
हा.
चल, फेक ते.
हा हा
फेक.
हा.
हा, कार्यक्रम करायला आज ए, हे फेक. ही बाटली घेऊन जायची खाली.
नाही नाही.
या बाटली फेक. ही बाटली घरी घेऊन जायची.
ए राहू दे, ए, ए, ए. तुम्ही साईड लावा, तुम्ही साईड लावा,
निघा चला.
बाटली दे. फेक त्याच्यात, घरी घेऊन जायची.
तुम्ही साईड लावा.
आणि इथं बोलायचं मी याच्या पुढे पिणार नाही. गड किल्ल्यांवर सांग,
हा.
ती बॉटल उचल, ती बॉटल उचल, उचल ती बॉटल.
सांग, बॉटल उचल. गड किल्ल्यांवर याच्या पुढे मी पिणार नाही बोल.
हा गड किल्ल्यावर आपण कधी नाही पिणार.
बोल, माफी माग.
माफी, सॉरी.
याच्या पुढे दिसायचं नाही.
नाही.
नाव सांग तुझं.
कुठला आहे तू?
गौरव चौधरी.
कुठला आहे तू? कुठला आहे तू?
त्याचं बॅग आण, त्याच्या बॅग आण, त्या बॅगात भरते.
नगर नगर.
माफी माग आणि याच्या पुढे येणार बी नाही हे बी बोल.
हा नाही नाही, येणार नाही.
हात जोड, हात जोड.
हात जोडून माफी माग.
कुठे इथं?
ती बॉटल तुझ्या बॅगेत टाक.
घरी घेऊन जायची.
बॅगेत भर. पिशवी पण घे आणि
टाक ए, त्याच्यात टाक.
नको नको हा, आता
नको नको काय, टाक त्याच्यात.
टाक.
पिशवी पण टाक.
येत येत.
घाण नको टाकू इथं.
हा बा.
आवाज.
हे ऐकून घेतलं जाणार नाही हं. ही आपल्या बापदादाची जमीन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची. इथं असं सहन केलं जात, तुम्ही पण सहन करू नका.
हा बरोबर. चुकी चुकी आपली चुकी.
चला ए.
आपली चुकी झाली.
चला रे. ए, निघ खाली चल.